सोनाली येलो येलो घातलंय सगळं, तिने पण येलो घातलाय. कुठे चाललात?
हल्दीला.
हळदीला. आईने ऑरेंज घातला नाही म्हणजे डार्क हळद असणार आहे. म्याव तू पण येतेस काय? नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय. आता आम्ही निघालो आहे सहपरिवार सहकुटुंब हळदीला, आत्याच्या नातवाच्या हळदीला, म्हणजे आमच्या रविदादाच्या मुलाची हळद आहे, दोन्ही मुलांची हळद आहे, तर त्या हळदीला चाललोय. सोनालीने एकदम मस्तपैकी हळदी येलो कलरची साडी नेसली आणि बाय पण माझी येलो रंगाचा ड्रेस घातलाय. चला रिक्षाले रिक्षाले, चला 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 चला.
चला.
रिया सावकाश हा,
मला सोडतच
सोडतच नाही बघा आईचं शेपूट. <laughs> बघा हिला गाडीत बसायला सांगायला नको, कपडे खराब करेल. हा चढ चढ.
ये ये चढत नाही बाबांनो.
हा सोनाली जाऊन तिथे थांबा. मंडळी मी कसं आहे बाईकने येतोय, यांना पुढे पाठवतोय. चला टाटा, येतो मी लवकरात लवकर घर बंद करून. चला आपण पाठीमागून बाईक घेऊन जातोय, झटपट पोचूया. चला मंडळी, फायनली आपण आपल्या आत्याच्या वाडीमध्ये पोचलो आहोत. बघा इकडे सगळीच आता डेकोरेशनचं काम चाललंय. आपले विजयदादा कोळेकर आहेत, त्यांचं राजमंडप डेकोरेटर्स यांचं हे काम आहे. इथे सगळे वाडीतले ग्रामस्थ. चालेल ना काम? हो हो.
हा यस पुणेकर.
यस कुलेकर, अच्छा झालंय ना. किती वेळ लागेल अजून लाइटिंग वगैरे करायला? संध्याकाळी होईल. चला संध्याकाळी आपण हे लाइटिंग वगैरे दाखवू तुम्हाला. आतमध्ये एंटर करूया, काम अजून होत आहे. आलं रंगबाजी बघायला संध्याकाळी येतो. चला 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 मंडळी, डेकोरेशन बघा कसं केलंय. गावाकडे देखील आहे ना एकदम भारी पद्धतीने मोठी जागा ऐसपैस असते. हाय पुढे मंडळी, संध्याकाळपर्यंत काम पूर्ण होईल. अजून थोडं थोडं बाकी काम आहे गेटवरती, इकडे मात्र झालंय. बापरे जबरदस्त. चला मंडळी इकडे बघा काही जबरदस्त असा हॉल वाटतोय. गावाच्या अंगणामध्ये पण एवढं मोठं भव्य दिव्य असं सेटअप लागू शकतो बघा. असं चला हळदीला सुरुवात होते. ग्रामस्थ मंडळी आहेत, काय नारळ ठेवता देवाला?
हो ना.
हां, त्या पहिलं देवाला नारळ.
मंडळी, डेकोरेशनचा सेटअप बघा किती भारी लावलाय. राज मंडप डेकोरेटर्स आपले विजयदादा कोळेकर यांच्या वाडीमध्ये लग्न आहे आणि त्यामुळे बघा त्यांनी किती मोठा सेटअप लावला आहे. सुशांत व सुशील अशी दोन माझ्या दादाची मुलं आहेत, त्यांची हळद आहे आज आणि उद्या लग्न आहे. चला हे बघा सेल्फी पॉईंट जबरदस्त. चला इकडे बघूया काय तयारी आहे.
हॅलो काय आम्हाला पण जरा घ्या त्याच्यातच.
वहिनी आले आले हो तुम्ही, आता गाणं म्हणा एक चांगलं. चला हळद सुरू व्हायला थोडा वेळ आहे. सोनाली इकडे येऊन पोहोचले. सोनाली, विहाने किती दमवलं
खूप
हे बघा, आल्याला खेळायला फ्रीज उघडायला.
फ्रीज उघडायला बघत होती मगाचपासून.
अरे बापरे, सोनालीला तिच्या पाठीवरतीच राहावं लागणार आहे. अरे बापरे, काय करते.
मारते तुम्हाला.
हे.
हॅलो काय, आम्हाला पण जरा घ्या त्याच्यातच.
आले आले हो तुम्ही, आता गाणं म्हणा एक चांगलं. चला हळद सुरू व्हायला थोडा वेळ आहे. सोनाली इकडे येऊन पोहोचले. सोनाली, विहाने किती दमवलं
खूप
हे बघा, आल्याला खेळायला फ्रीज उघडायला.
फ्रीज उघडायला बघत होती मगाचपासून.
अरे बापरे, सोनालीला तिच्या पाठीवरतीच राहावं लागणार आहे. अरे बापरे, काय करते.
मारते तुम्हाला.
हे.
डोंगरी वरचे डोंगरी सागर फुलेरा वरचे डोंगरी सुवर
बाई ते समोर.
धरा तिला.
तुझ्या नवरा तुझ्या नवरा सुवर
चला मंडळी, हळदीला सुरुवात झाली की गावाकडे ताशा वाजल्याच पाहिजेत आणि लग्न कार्यामध्ये ताशांशिवाय गावाकडचं लग्न अपूर्ण असतं.
माझी हळदीची वाटी,
काय
प्रतीक्षा तुझे सासरे माहेर गो, प्रतीक्षा तुझे सासरे माहेर गो. प्रतीक्षा तुझे सासरे माहेर गो. प्रतीक्षा तुला सासरे मिळाले गुणीवान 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 गो.
तर मंडळी आता आहे ना हळद लावण्यात आलेली आहे नवरदेवांना दोन्ही, आणि आम्ही आता ना थोडंसं बाहेर आलो आहे. विया जाम मस्ती करते, सोनालीला जरा पण ती वेळ देत नाही, बसू पण नाही दिलाय. विया जाम मस्ती करते. आम्ही तुला कुठे घेऊन जाणार नाही विया, तुला आम्ही घेऊन नाही जाणार, एक फोटो काढायला देत नाहीये आहे ना सोनाली. चला, पण सोनाली एकदम मस्तपैकी तयार होऊन आली होती, पण वियाने सगळं तिचा मूड ऑफ केलाय. विया तू एवढी खात खातेस कशाला, भूक लागली तुला? कोणाचंच नाही ऐकणार, द्वाड झाली आहे.
शकून सांगते माझे दादा शिकाव गाव करीत माझे दादा शिकावला.
मंडळी गावाकडे कसं आहे, तरुण मंडळ असल्याशिवाय कुठली कामं होत नाही. इकडे सगळेच बघा पेढे बेडे भरण्यामध्ये सगळे बसत आहेत. उद्याची तयारी, वाटायला पण पेढे हेच असतील बहुतेक. तरुण मंडळ, कोणतं लग्न झालं का याच्यात? तेव्हा ते तेव्हाच हौशी मंडळ आहे. म्हणजे जे लग्न नाही झालेलं आहे म्हणजे त्यांना पेढे वाटायला, भात वाढायला, असं काही वाटपाचं काम असेल तर आवर्जून घेतात. हौशी मंडळ, तरुण मंडळ. सरबत द्यायला, सरबत. होय, तुमचं पण नाही झालंय? <laughs> तुझं झालंय म्हणजे? तू जातोस का नाही लग्नात? अच्छा चला, हे असे सगळे पेढे वगैरे भरूया आणि आता थोड्याच वेळात थोडंसं नाचणं वगैरे होईल. नाचायचं ना भाई, मग विषय आहे काय म्हणतात, आय शपथ. चला मंडळी, आताच आहे ना हळद लावून झाली आहे आणि बघा सगळी तयारी होते गावकऱ्यांकडून. आंब्याचे टाळे वगैरे आणले जात आहेत, देवाक वगैरे सगळे काही उद्या पद्धती होतील. संध्याकाळ झाली आहे, बघा कसं मस्तपैकी लाइटिंग वाटते झकास. हे कुठे बांधताय मंडळी? तुम्हाला मी मगाशीच व्हिडिओच्या सुरुवातीला बोललो होतो की डेकोरेशन हे आपले विजयदादा कुळेकर आहेत, राजमंडप डेकोरेटर्स, आणि मग त्यांची भावकी आहे, तर त्यांनी केलेलं आहे. तुम्हाला दाखवेन म्हणालो होतो, तर आता थोडं दाखवतो. लाइटिंग वगैरे केले आणि फायनली टच दिलाय, जबरदस्त आलाय, दाखवतो. तर मंडळी बघा झकास गेट मारलाय, एक नंबर. चला आतमध्ये एंट्री करूया. चला आल्या आल्या आहे इकडे गणपती बाप्पाची मूर्ती आहे, एक नंबर.
तर काय भन्नाट डेकोरेशन झालंय राव, जबरदस्त, बघतच राहावं असं वाटतंय. गेट तर सुपर्ब मारलाय, एक नंबर. चला आता हळदीमध्ये काय, आता हळद उरकून झाली, अजून काही मित्रपरिवार आहेत ते हळद वगैरे लावतील, त्यानंतर मस्तपैकी भोजन वगैरे होईल आणि त्यानंतर मग पूर्ण नाचगाणं होईल. <laughs> नाचगाणं म्हणजे काय, तर थोडंसं डी जे वगैरे होईल. चला.